नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या राशी स्वामी चमत्कार या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील सर्व महत्त्वाच्या घटना जे तुमच्या जीवनावर परिणाम करतील. या महिन्यात तुमच्यासाठी प्रेम, पैसा, करिअर, नोकरी, आरोग्य आणि नातेसंबंध या सर्व क्षेत्रात काय घडणार आहे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी तयार व्हा, कारण हा महिना तुमच्या जीवनात नवीन संधी आणि रोमांच घेऊन येणार आहे. चला तर मग पाहूया कुंभ राशींच्या लोकांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा ठरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी एक नवीन सुरुवात होणार आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात अनेक संधी आणि बदल एकत्र येऊ शकतात. जुनी अडचण दूर होईल आणि नवीन उत्साह तुमच्या जीवनात प्रवेश करेल. आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येतील. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे विश्वासाने वाटचाल केली तर यश नक्कीच मिळेल. मित्र आणि कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुमची मानसिक ऊर्जा उंचावेल. नवीन कल्पना आणि योजनांची अंमलबजावणी या महिन्यात यशस्वी ठरू शकते. तुम्ही जे काही सुरू कराल त्यात स्थिरता दिसून येईल. कामाच्या ठिकाणी बदल आणि प्रगतीची शक्यता आहे. नवीन नोकरी किंवा व्यवसायाच्या संधी या महिन्यात दिसून येतील. मनातील शंका दूर होतील. करिअरच्या बाबतीत डिसेंबर महिना महत्त्वपूर्ण राहील. नवीन प्रकल्प, जबाबदाऱ्या आणि नेतृत्वाची संधी मिळेल. सहकार्यांशी संबंध सुधारतील, त्यामुळे कामकाज अधिक सुरळीत होईल. जुन्या अडचणी दूर होतील. नवीन ज्ञान घेण्याची उत्सुकता वाढेल. कामात तुमचा आत्मविश्वास उंच राहील. बॉस आणि वरिष्ठांकडून तुमचे कौतुक मिळेल. तुमची मेहनत ओळखली जाईल. टीममध्ये सकारात्मक वातावरण राहील. प्रोजेक्ट्स वेळेत पूर्ण होतील. नवीन क्लायंट्स किंवा सहयोगी येण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत डिसेंबर महिना सुधारणा होईल. जुन्या कर्ज आणि आर्थिक ताण कमी होईल. नवीन उत्पन्नाची तुम्हाला संधी मिळेल. गुंतवणूक योग्य ठिकाणी केल्यास त्याचा फायदा होईल. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. बचत करण्याची शक्यता आहे. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. लघु उद्योग किंवा व्यवसायात वाढ होईल. आर्थिक स्थैर्य टिकवणे आवश्यक आहे. कुटुंबासाठी वित्तीय योजना बनवणे योग्य ठरेल. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये डिसेंबर महिना रोमॅन्टिक आणि भावनिक अनुभव घेऊन येईल.
सिंगल लोकांसाठी नवीन प्रेमाची संधी निर्माण होईल. रिलेशनशिपमध्ये संवाद वाढेल. मित्र आणि सहकार्यांशी नातं अधिक मजबूत होईल. प्रेमात गोडवे आणि समजूतदारपणा वाढेल. काही जुने गैरसमज दूर होतील. स्नेह, प्रेम आणि आदर यावर भर असेल. एकमेकांच्या भावना समजून घेण्याची संधी मिळेल. कुटुंबाच्या बाबतीत हा महिना सुखद राहील. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी असेल. वयस्क सदस्यांकडून मार्गदर्शन मिळेल. घरगुती कामे सुरळीत होतील. कुटुंबियांशी संवाद साधताना संयम ठेवा. मुलांचे शिक्षण आणि प्रगती योग्य प्रकारे मात्र दिसून येईल. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. घरगुती खर्च नियोजनात ठेवा. घरातील समाधान आणि सुख वाढेल. वैयक्तिक आरोग्याच्या बाबतीत डिसेंबर महिन्यात दक्षता आवश्यक आहे. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान आणि योग उपयुक्त ठरेल. झोपेत सुधारणा होईल. आहार संतुलित ठेवा. शरीरात ऊर्जा आणि ताकद टिकवण्यासाठी व्यायाम आवश्यक आहे. लहान संसर्ग टाळण्यासाठी स्वच्छतेकडे लक्ष द्या. मानसिक आरोग्य चांगले राहील तर शरीरावरही सकारात्मक परिणाम होईल. सामाजिक जीवनात डिसेंबर हा महिना उत्साही राहील. मित्रमंडळींसोबत गप्पा, सहली आणि कार्यक्रमांची योजना यशस्वी होईल. नवीन लोकांशी ओळख निर्माण होईल. मित्रांच्या मदतीने काही अडचणी सोडवता येतील. समाजातील स्थान उंचावेल. शिक्षण, अभ्यास आणि नवीन ज्ञान घेण्याच्या दृष्टीने डिसेंबर महिना हा कुंभ राशींच्या लोकांसाठी फलदायी राहील. विद्यार्थ्यांसाठी परीक्षा, प्रोजेक्ट्स आणि सादरीकरण यशस्वी ठरेल. अभ्यासात नवीन रणनीती वापरल्यास फायदा होईल. गुरु शिष्य संबंध सुधारतील. ज्ञानवृद्धीसाठी योग्य संधी उपलब्ध होतील. प्रवासाच्या बाबतीत डिसेंबर महिन्यात काही छोटे किंवा मध्यम प्रवासाची शक्यता आहे. काम किंवा कुटुंबामुळे प्रवास उपयोगी ठरेल. प्रवास सुरक्षित आणि आनंददायी राहील. नवीन ठिकाणांचे अनुभव मिळतील. मानसिक ता तणाव कमी करण्यासाठी ध्यान, योग किंवा वेळोवेळी विश्रांती घेणे आवश्यक आहे. आत्मविश्वास वाढेल. जीवनात नवीन उत्साह निर्माण होईल. जुन्या समस्या दूर होतील. डिसेंबरमध्ये तुम्ही जुन्या नातेसंबंधांमध्ये देखील सुधारणा करू शकता. काही गैरसमज सुद्धा दूर होतील. विश्वास आणि प्रेम वाढेल. मित्र आणि कुटुंबाच्या मदतीने जुने प्रश्न मिटतील. आर्थिक गुंतवणुकीसाठी डिसेंबर महिना हा कुंभ राशींच्या लोकांसाठी खूपच उपयुक्त आहे. योग्य सल्ला घेऊन नफा मिळवता येईल. अनिश्चित परिस्थिती टाळा.
नोकरीत नवीन जबाबदाऱ्या येतील. टीमवर्कवर भर ठेवा. नेतृत्व कौशल्य वापरा. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. प्रेमाच्या बाबतीत जुने गैरसमज देखील दूर होतील. सिंगल लोकांना प्रेमाची संधी मिळेल. मित्रांशी संबंध सुधारतील. सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांतता राहील. घरातील सदस्यांशी स्नेह वाढेल. आरोग्य चांगले राहील, पण थोड्या विश्रांतीची गरज आहे. प्रवास आणि नवीन अनुभव लाभदायी राहतील. आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास मोठे यश मिळेल. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी संपूर्ण उन्नती, प्रेम, आनंद आणि समाधान घेऊन येणार आहे. प्रत्येक संधी योग्य प्रकारे हाताळल्यास आयुष्यात स्थिरता आणि समाधान मिळेल. तर फ्रेंड्स, हे होते कुंभ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाचे भविष्य. जुन्या अडचणी दूर होतील, नवीन संधी उघडतील आणि प्रेम, पैसा, करिअर सर्वच क्षेत्रात सकारात्मक बदल दिसतील. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा छान छान आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅ व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.